MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. म्हसवड येथील क्रांतीवीर शैक्षणिक संकुलातर्फे थोर स्वातंत्र्य सेनानी पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांची एकशे दोनवी जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली आहे. क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या एकशे दोनव्या जयंतीनिमित्त म्हसवड येथील क्रांतीवीर शैक्षणिक संकुलातील सर्व शाखांच्या तर्फे म्हसवड शहरामध्ये प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. सजवलेल्या वाहनांमध्ये क्रांतीवीर अण्णांची प्रतिमा ठेवून प्रतिमेचे वाजत गाजत म्हसवड शहरात मिरवणूक काढण्यात आली. या निमित्ताने प्रभात फेरीतील विद्यार्थ्यांनी क्रांतीवीर अण्णांच्या जयघोषाच्या घोषणा दिल्या. या निमित्ताने सजवलेला चित्ररथ उपस्थित पालक, विद्यार्थी आणि म्हसवड शहरवासियांसाठी आकर्षक ठरला होता. प्रभात फेरीमध्ये वृक्षारोपण, पाणी अडवा पाणी जिरवा, पक्षी संवर्धन तसेच स्वच्छता बाबतची जनजागृती विद्यार्थ्यांनी फलकाच्या माध्यमातून केली. प्रभात फेरीमध्ये क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी शाळेतील उपशिक्षक संजय नरळे यांच्या नेतृत्वाखाली लेझिम पथकाने आकर्षक सादरीकरण करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषेच्या माध्यमातून सर्वधर्म समभाव साधण्याचा यशस्वी प्रयत्न केला. क्रांतीवीर अण्णांच्या जयंतीनिमित्त खूपच लांबलचक प्रभात फेरी आणि त्यामध्ये सहभागी झालेले हजारो विद्यार्थी म्हसवडवासियांसाठी आकर्षण ठरल्याचं दिसून आलं. मिरवणुकीच्या प्रारंभी क्रांतीवीर अण्णांच्या प्रतिमेचे पूजन अनिल कुमार काटकर आणि तुकाराम घाडगे यांच्या हस्ते करण्यात आले. संस्था अध्यक्ष कृषीरत्न विश्वंभर बाबर, संस्था सचिव सुलोचना बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राचार्य विठ्ठल लवटे, प्राचार्य विसेंट जॉन, मुख्याध्यापक अनिल माने, मुख्याध्यापक पूनम जाधव यांच्यासह संकुलातील सर्व शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. MAN CHOUFER NEWS उपसंपादक धनंजय पानसंडे, म्हसवड. MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.